हाऊसिंग सोसायटीच्या सचिवांचे अधिकार व कर्तव्य. सहकारी हाऊसिंग सोसायटीच्या दैनंदिन संचलनामध्ये व एकूणच कारभारामध्ये सोसायटीचा सचिव हे खूपच महत्त्वाचे पद आहे. सोसायटीचा सचिव हा एक प्रकारे सोसायटीचा कार्यकारी संचालक असतो. महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960, सहकारी संस्था नियम 1961 आणि गृहनिर्माण संस्था उपविधी 140 मध्ये सहकारी गृहनिर्माण संस्था सचिवाचे अधिकार व कर्तव्य तपशीलवारपणे दिलेले आहेत. नमस्कार मंडळी, मी सुभाष बसवेकर आपलं Society Mitra या आपल्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. सहकारी सोसायटीच्या संदर्भात विविध विषयावरील माहिती आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून नेहमीच देत असतो. आपल्या हक्काच्या या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आज आपण सहकारी हाऊसिंग सोसायटीच्या सचिवाचे काय कर्तव्य व काय अधिकार असतात हे खालील 20 मुद्द्याच्या आधारे पाहू. मुद्दा क्रमांक 1, विहित कालावधीमध्ये विहित मुदतीमध्ये सदस्यांना त्यांचे शेअर प्रमाणपत्र वाटप करणे. मुद्दा क्रमांक 2, संस्थेकडे विविध कारणासाठी आलेल्या अर्जावर कार्यवाही करणे, अर्जाला उत्तर देणे. मुद्दा क्रमांक 3, नामनिर्देशन वहीमध्ये नामनिर्देशन अर्थात नॉमिनेशन करणे किंवा ती मागे घेत असल्याबद्दलची नोंद घेणे. मुद्दा क्रमांक 4, संस्थेची देयके अर्थात मेंटेनन्स बिले तयार करणे व सदस्यांना पाठवणे. मुद्दा क्रमांक 5, मेंटेनन्सचे शुल्क जमा केल्याबरोबर सदस्यांना शुल्क मिळाल्याची पावती देणे. मुद्दा क्रमांक 6, मेंटेनन्स न दिल्याने कसूरदार ठरलेल्या सदस्यांची मेंटेनन्स वसुलीची प्रकरणे हाताळणे. मुद्दा क्रमांक 7, व्यवस्थापन समितीच्या अर्थात मॅनेजिंग कमिटीच्या मीटिंग विहित प्रक्रियेनुसार बोलावणे व इतिवृत्त लिहिणे. मुद्दा क्रमांक 8, सर्वसाधारण सभेच्या नोटिसा व विषयपत्रिका सर्व सभासदांना पाठवणे. मुद्दा क्रमांक 9, सर्वसाधारण सभेच्या सर्व सभाच्या इतिवृत्तांची नोंद ठेवणे. मुद्दा क्रमांक 10, संस्थेच्या इमारतीची व मालमत्तांची चौकशी करणे. यासाठी कोणत्याही सदनिकेत प्रवेश करण्याचा सचिवांना अधिकार असतो. मुद्दा क्रमांक 11, आवश्यक त्या पद्धतीमध्ये संस्थेचे अंतिम हिशोब विहित मुदतीमध्ये तयार करणे. मुद्दा क्रमांक 12, अध्यक्षाच्या परवानगीने संस्थेच्या कामानिमित्त निरनिराळ्या प्राधिकरणाकडे संस्थेचा अभिलेख सादर करणे. मुद्दा क्रमांक 13, वैधानिक लेखापरीक्षा ज्ञापनासंदर्भात दुरुस्ती करून लेखापरीक्षा अहवाल अर्थात ऑडिट रिपोर्ट तयार करणे. मुद्दा क्रमांक 14, सदस्याकडून झालेल्या उपविधी भंगाची प्रकरणे किंवा त्यामुळे सदस्यांना भरावयाच्या दंडाची प्रकरणे समितीच्या सूचनेनुसार संबंधित सदस्याच्या नजरेस आणून देणे. मुद्दा क्रमांक 15, संस्थेची सर्व दप्तर व रेकॉर्ड आणि पुस्तके, अभिलेख इत्यादी अद्ययावत ठेवणे व सांभाळून ठेवणे. मुद्दा क्रमांक 16, सदस्याच्या हकालपट्टी संदर्भातील प्रकरणे तयार करणे.
मुद्दा क्रमांक 17, सहयोगी सदस्य, नाममात्र सभासद यांच्यासह सदस्यांच्या राजीनाम्याबाबत कार्यवाही करणे. मुद्दा क्रमांक 18, सदस्य, व्यवस्थापन समिती व इतर संबंधित विभागामध्ये समन्वय साधणे. मुद्दा क्रमांक 19, सचिवाला स्वतःच्या कामकाजाचा अहवाल वेळोवेळी व्यवस्थापन कमिटीसमोर मांडावा लागतो. मुद्दा क्रमांक 20, कायदा, नियम व उपविधीनुसार दिलेल्या अन्य जबाबदाऱ्या पार पाडणे. मित्र हो, सहकारी हाऊसिंग सोसायटीचा सचिव हा सोसायटीच्या व्यवस्थापनामध्ये फारच महत्त्वाचा पदाधिकारी असतो. प्रत्येक सचिवांनी आपल्यावरील जबाबदाऱ्या व कर्तव्य जाणून घेऊन उत्तम काम केल्यास हाऊसिंग सोसायटीचे कामकाज चांगल्या प्रकारे होऊ शकते. सचिवाचे पद व जबाबदारी ही मानद स्वरूपाची असून त्यास त्याबद्दल कोणतेही वेतन किंवा पगार मिळत नसतो. सोसायटीच्या सर्व सदस्यासाठी सचिवाने केलेली ती एक अमूल्य सेवा असते. त्यामुळे सोसायटी सदस्यांनी सचिवाच्या योगदानाची ही दुसरी बाजूसुद्धा समजावून घेतली पाहिजे. मित्र हो, आता आपणास सोसायटीच्या सचिवाच्या जबाबदारीविषयी योग्य ती माहिती मिळाली असेलच. हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास आपल्या Society Mitra या चॅनलला जरूर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तसेच सहकारी सोसायटीविषयी आणखीन माहिती हवी असल्यास, तुमच्या काही सूचना असल्यास त्या कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा किंवा आमच्या 9223516920 या हेल्पलाईन नंबरवर मेसेज करा. धन्यवाद.